नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव किती इम्पॉर्टंट आहे? तर चला, तुमचं स्वागत आहे मित्रांनो A1 Creation Rajura या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा टाइम वेस्ट न करता आपण डायरेक्ट टॉपिकला घेऊन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बऱ्याच जणांनी आपल्याला विचारलेला प्रश्न आहे की तुम्ही यूट्यूब चॅनल कसं बनवायचं यावर एक प्रॉपर व्हिडिओ बनवा. मित्रांनो, यूट्यूब चॅनल बनवण्यापूर्वी तुम्हाला यूट्यूबचं नाव काय ठेवायचं हे माहीत असणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे आपला, यूट्यूबचं नाव कसं ठेवायचं, यूट्यूबचं नाव काय ठेवलं पाहिजे याबद्दल सुद्धा बऱ्याच जणांनी कमेंट्स केले होते आपल्या मागच्या व्हिडिओवरती आणि हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे मित्रांनो यूट्यूबचं नाव आणि यूट्यूबवर तुम्ही कोणत्या प्रकारचे व्हिडिओज अपलोड करणार आहात हे तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. तुम्ही यूट्यूब चॅनल बनवायच्या आधी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असणे फार गरजेचं आहे. सुरुवातीला ह्या गोष्टी काही माहीत नसणार सगळ्यांना, पण मी सांगतो आहे, लक्षात ठेवा. यूट्यूब चॅनल बनवायच्या पहिले आपल्याला एक युनिक असं नाव आपल्याला यूट्यूब चॅनलचं ठरवावं लागेल. मित्रांनो, यूट्यूब चॅनलचं नाव कसं असलं पाहिजे? मित्रांनो, युनिक असलं पाहिजे. मित्रांनो, युनिकनेस, नाव हे नेहमी युनिक असलं पाहिजे. मित्रांनो, आता युनिक म्हणजे काय? तर मित्रांनो, तुम्ही जे पण काही नाव यूट्यूब चॅनलचं ठेवणार आहेत तुमच्या, तर त्या चॅनलचं नाव ऑलरेडी कोणी ना कोणी युट्यूबवर त्या नावाचं चॅनल ऑलरेडी बनलेलं आहे हंड्रेड पर्सेंट. आता मी जेवढे पण काही चॅनल बनवले आहे ना, तर सुरुवातीला मी ज्या चॅनलचा विचार करायचो तर ते चॅनल ऑलरेडी युट्यूबवरती बनलेलंच असायचं. जसं आता मी सुरुवातीला A1 Creation असं चॅनलचं नाव ठेवण्याचा विचार केला तर A1 Creation नावाचे भरपूर चॅनल होते. जसं A one vlogs जर ठेवतो म्हणलं तरी पण होते. प्रत्येक गोष्ट आता मी माझं नाव तुम्हाला सांगून ते सांगतोय, पण तुम्ही जे पण काही नाव ठेवणार असाल तर ते ऑलरेडी तुमचं राहणारच आहे. A1 Creator असं जरी ठेवलं तरी पण तिथं चॅनल्स आहेत ऑलरेडी. म्हणून तुम्ही सुरुवातीला जे पण काही नाव ठेवणार आहात तर ते युनिक असलं पाहिजे. ते तुम्ही यूट्यूबवरती जाऊन सर्च करून बघा त्या नावाचे चॅनल्स ऑलरेडी आहेत का हे बघा. त्या नावाचं चॅनल्स कोणाचंही असलं नाही पाहिजे. जरी असेल ना तरी ते चॅनल्स एक हजार सबस्क्रायबरच्या खालचं असलं पाहिजे, म्हणजे त्या चॅनलचे सबस्क्रायबर्स जास्त नसायला पाहिजे, तरच आपलं चॅनल रँक करू शकते. आता समजा माझं चॅनल जे आहे तर ते A1 Creation Rajura असं आहे. आता मी जर कोणत्या आपल्या मित्रांना म्हणा किंवा कोणी जर आपल्याला चॅनलचं नाव विचारलं तर आपण जेव्हा सांगू एखाद्या व्यक्तीला, जसं की A1 Creation Rajura, तुम्ही जा युट्यूबवरती सर्च करा, पण या नावाचं चॅनल ऑलरेडी दोन तीन असेल तर मी जेव्हा एखाद्या व्यक्तीला सांगेल की ह्या नावाचं चॅनल आहे, तुम्ही त्यावरती जाऊन व्हिडिओ बघू शकता, पण ते चॅनल सर्च केल्याच्या नंतर त्या ठिकाणी दोन तीन प्रकारचे वेगवेगळे चॅनल्स आपल्याला बघायला मिळेल. तर त्यावेळेस काय होते, त्याला माहित नाही की नेमकं चॅनल कोणतं आहे, तर तो कोणत्या पण चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघेल. म्हणून आपल्या नावाचं एक युनिक असं नाव असलं पाहिजे, त्या नावाचे चॅनल्स नसायला पाहिजे. आणि त्यासोबतच आपण जे नाव ठेवतो तर ते ब्रँडिंग जे म्हणतो ना आपण, सोशल मीडिया ब्रँडिंग म्हणा किंवा ब्रँडिंग म्हणा, तर ते ब्रँडिंग, एक पर्सनल ब्रँड बनवावं लागेल आपल्याला. म्हणजे आता जेवढे पण काही कंपनीज ब्रँड आहेत, जसं आता तुम्ही पेटीएम समजा, पेटीएम हे नाव जेव्हा पण कोणता व्यक्ती तुम्हाला सांगेल तर तुमच्या डोक्यात काय येईल? मनी ट्रान्सफर, बरोबर आहे. गुगल पे, फोन पे हे जे आहे ना, तर हे जे शब्द तुम्हाला कोणी जर सांगितले तर तुमच्या लक्षात येईल का नाही? मनी ट्रान्सफर, पैसे पाठवणे. त्या प्रकारेच मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट हे जेव्हा तुम्ही ब्रँड्स ऐकाल तर काय लक्षात येते तुमच्या? शॉपिंग, ऑर्डर करणे, डिलिव्हरीज. तर मित्रांनो ह्या गोष्टी ज्या आहेत त्या एक ब्रँड आहे मित्रांनो, ते ब्रँड्स बनलेले आहेत. तशा पद्धतीचंच आपला एक चॅनल जे बनतो, तर चॅनल बनवायच्या पहिले सुरुवातीला कोणताच चॅनल ब्रँड नसतो, त्याला ब्रँड बनवावं लागते. त्या प्रकारचे व्हिडिओज, त्या प्रकारचे कॉन्टेंट आपल्याला त्या चॅनलवरती टाकावं लागते, तेव्हाच तो एक ब्रँड बनवू शकतो. आणि आपण जे कस्टमायझेशन करतो यूट्यूबचा आपला लोगो, चॅनल्स आर्ट म्हणा किंवा चॅनलचे जे आपले थंबनेल्स, याच्यावरून त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला ते समोर करणारच आहे. आणि मेन इम्पॉर्टंट गोष्ट कशी आहे मित्रांनो, यूट्यूबवरती जर आपण काम करत असाल ना तर मित्रांनो सुरुवातीला खूप काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर त्या गोष्टी आपल्याला शिकावं लागणार. यूट्यूबवरून आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकता. मी असं नाही म्हणतोय की तुम्ही माझेच व्हिडिओ बघितले पाहिजे, तुम्ही सर्च करा, तुम्हाला ज्या पण काही गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवरती इझिली अवेलेबल आहे, ते पण कसं फ्रीमध्ये. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरूनच तुमचं एक यूट्यूब चॅनल क्रिएट करून चालवू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या लेवलपर्यंत तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यावर टाइम द्यावा लागेल, तेवढ्या गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागेल. आता तुम्ही नवीन असाल, बरोबर आहे, कोणी चॅनल बनवलेले असाल तर मित्रांनो तुम्ही ते चॅनल चेक करा आणि सोशल मीडिया जे पण काही आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब याच्यावरती जाऊन ते चॅनल सर्च करून बघा, तुम्ही जे चॅनल ठरवणार आहात ते. आणि तिथे गेल्याच्या नंतर तिथं पण बघा की या नावाचं कोणतं चॅनल आहे का, ते युजर नेम आहे का इंस्टाग्रामवरती. जर नसेल तर ते बनवून टाका. आणि तुम्ही कुणाला विचारत बसू नका की चॅनलचं नाव काय ठेवायला पाहिजे, चॅनलचं नाव कसं ठेवायला पाहिजे, ते तुम्ही ठरवा. कारण तो ब्रँड जो डेव्हलप करणार आहे तुम्ही, तर तो तुमचा स्वतःचा पर्सनल ब्रँड असणार आहे. म्हणून तुम्हाला काय वाटत आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहे ते दुसऱ्यांना नाही माहित, ते तुम्हाला माहिती आहे. आणि कॉन्टेंट असा बनवायचा की लोकांना काहीतरी इन्फॉर्मेशन गेली पाहिजे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यांना एक एज्युकेशनल म्हणा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असा भेटला पाहिजे. आता मी जे पण काही व्हिडिओ बनवत होतो सुरुवातीला, तर माझ्या व्हिडिओतून लोकांपर्यंत काही पोहोचतच नव्हतं. पण आता मी माझा हळूहळू कॉन्टेंट चेंज होत गेला. सुरुवातीला तुम्हाला त्या गोष्टी समजणारच नाही, तर हळूहळू त्या गोष्टी समजायला लागतील. पहिली गोष्ट आहे युनिकनेस, दुसरी गोष्ट आहे ब्रँडिंग. ह्या दोन गोष्टी क्लिअर झाल्या. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट आहे इझी टू अंडरस्टँड, रिलेव्हन्सी.
ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या म्हणजे आपलं जे नाव आपण ठरवत आहोत तर ते इझी असलं पाहिजे, अंडरस्टँडिंग म्हणजे प्रत्येकाला समजेल असं असलं पाहिजे. महत्वाची गोष्ट आहे, आपल्या चॅनलचं नाव हे एक वर्ड म्हणजे जसं आता युट्यूबमध्ये जर सगळ्यात जास्त फेमस कोणी असेल, तुम्ही जर सगळ्यांनाच माहिती आहे, तर ते नाव आहे कॅरी मिनाटी. कॅरी मिनाटी हे फक्त एका वर्डचं चॅनल नेम आहे. कॅरी मिनाटी हा एकच शब्द आहे. तसाच जर आपल्या दुसरा एखादी चॅनल बघितला आपण दोन शब्दाचा म्हणजे दोन वर्डचा, तर आता ट्रॅकिंग टेक समजत आहे, ट्रॅकिंग टेक दोन शब्दाचा आहे म्हणजे दोन वर्ड आहे, ट्रॅकिंग आणि टेक दोन शब्द झाले. आता त्याचा ट्रॅकिंग टेकचाच एक दुसरा चॅनल आहे म्हणजे ट्रॅकिंग टेक मराठी, हे तीन अक्षरी आहेत म्हणजे तीन शब्द आहेत, बरोबर. तर हे तीन जास्तीत जास्त तीन शब्दाचा तीन वर्ड्सचा आपला चॅनल असला पाहिजे, जास्त वर्ड्सचा चॅनल नसला पाहिजे. जेवढा कमीत कमी शब्दात आपल्या चॅनलचं नाव ठेवता येईल तेवढंच चांगलं आहे, म्हणजे लोकांना सांगण्यात आणि लोकांना सर्च करण्यात इझी जाईल आणि सगळ्यांना समजलं पाहिजे असं इझी नाव असलं पाहिजे. एकतर संपूर्ण मराठीत असलं पाहिजे जर तुम्ही मराठीत ठेवणार असाल तर, नाहीतर संपूर्ण जे नाव आहे ते इंग्लिशमध्ये असलं पाहिजे आणि त्या नावात कुठल्याही प्रकारचे इमोजीस नसायला हवे. म्हणजे आपण जे स्माइलचे इमोजीस ठेवतो किंवा फंटॅस्टिक, लववाले किंवा मग किंग ह्या पद्धतीचे जेवढे काही इमोजीस आहे अवेलेबल तर ते इमोजीस त्या नावामध्ये नसायला पाहिजे. त्याबरोबरच जे काही सिम्बॉल्स आहेत जसं at the rate, star, hashtag, underscore यासारखे कुठलेहीच इमोजीस म्हणा किंवा सिम्बॉल्स हे आपल्याला त्या नावामध्ये ॲड करायचे नाही, एक सरळ नाव असायला पाहिजे. त्याबरोबरच रिलेव्हन्सी हा शब्द मी वापरला तर एक रिलेट म्हणजे नावातच आपल्या आलं पाहिजे की आपला कॉन्टेंट काय आहे. जसं आता ट्रॅकिंग टेक, सर्व काही गोष्टी आहेत त्या टेक्निकल आहेत, टेक्निकल गुरुजी टेक्निकल आहे. त्याबरोबरच टेक बर्नर, हे सगळे जे चॅनल्स आहेत टेकशी रिलेटेड आहे. जसं जर तुमचं गेमिंगचं चॅनल असेल तर टॉपमध्ये कोण आहे, टोटल गेमिंग. गेमिंग हा शब्द आला तर त्याच्यामध्ये गेमिंगचेच शब्द आहेत, बरोबर आहे. तशा पद्धतीचं आपलं एक नाव ठरवावं लागेल. तर तुम्हाला नाव जर शोधायचं असेल की त्या नावाचे चॅनल्स आहेत का नाही, तर त्यासाठी तुम्हाला यूट्यूबवरती जाऊन सर्च करावं लागेल. तुम्हाला जे नाव ठेवायचं आहे आपल्या चॅनलचं, तिथे गेल्याच्या नंतर सर्च केल्याच्या नंतर इकडे साईडला फिल्टरचा ऑप्शन दिसते, तिथे क्लिक केल्याच्या नंतर इथे टाईप नावाचं एक दिसते आहे, तर त्याच्या साईडलाच क्लिक केल्याच्या नंतर तिथे चॅनल्स म्हणून टॅप करायचं आणि तिथे सर्च केल्याच्या नंतर आपल्याला सगळ्या असे चॅनल्स दिसते. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण एक चॅनलचं युनिक ब्रँडिंग आणि इझी टू अंडरस्टँड असं नाव ठेवू शकतो. यूट्यूब चॅनल बनवायच्या पहिले त्याचं प्रॉपर असं नाव ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे सुद्धा सांगा. आणि यूट्यूब रिलेटेड भरपूर अजून व्हिडिओज येणार आहेत. लोगो कसा बनवायचा, थंबनेल कसा बनवायचा, चॅनल आर्ट कसं बनवायचं, टायटल कसं लिहायचं, टॅग्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर अजून व्हिडिओ पाहिजे असेल कोणत्या टॉपिकवर तर ते टॉपिक्स तुम्ही कमेंट्स करत चला, तिथलेच टॉपिक उचलून आपण व्हिडिओ बनवणार आहोत. कारण तुम्हाला जे पण काही पाहिजे आहेत इन्फॉर्मेशन ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर बघा आपले व्हिडिओज. तर भेटूया अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. धन्यवाद.